आपण मार्डी गावाच्या लगत जो शेतकऱ्याचा प्लॉट आहे या ठिकाणी कडबा जळालेला आहे, आपण बघू शकताय. आज दुपारी दीडच्या सुमारास अचानक आग लागल्याने हा पूर्णपणे कडबा जळालेला आहे. बघू शकता या ठिकाणी शेतकरी उ- जागेवर नव्हते. शेतकरी हे म्हशी घेऊन त्यांच्या शेताकडे गेले होते. बघू शकता आपण या ठिकाणी या त्यांच्या म्हशी पण आहेत.
पहिले जाळ दिसले असले पहिले इथे ऊब लागाली, रेडकं वरडायला लागले म्हणून आधी रेडकं काढली. एक एक पोळा लागलं, टावेल भिजवायचं आणि एक एक रेडकं सोडायचं. असं करून लई जागे आली की दोन राहिले होते तरी बी पळत जाऊन काढले जाऊ आम्ही.
म्हणजे या ठिकाणी जनावर नव्हते, फक्त रेडकं होते.
रेडकं होते, रेडकं इथं. पण पो रेडकं वरडाले ना, काहीच कळायला ना, हाय लागा लागले मला सुद्धा डोळ्याला हे हो- चटकं बसलं, टावेल बुडवायचा आणि रेडकं सोडायचं असं केले पासा रेडकं. आणि मग सगळे लोक गोळा व्हायला लागले वरती, तरी बी आटोक्यात येईना. कोणता मग ते टँकर येऊन बुज भिजवा भिजवी केली. काय सुचेना कुठलंच काय. सगळी लोक गावात नाही पळत आली काय. मग ह्यांचा नंबर काय माझ्यापाशी नसल्यामुळं पोराकडे ट्रॅक्टरचे ते टँकरवाल्याचा नंबर असल्यामुळे पोराला फोन केला. पोरानं फोन करून ते टँकर बोलून घेतली, तरी बी काय आटोक्यात आलं ना आग.
मग काय केलं त्यानंतर तुम्ही काय काय
काय आवरच ना, आगच आवरण ना, काय केलं नाही. कोणता अग्निशमच्या गाडीला गावातल्यानी कोणता फोन केला.
आले होते का अग्निशामकची गाडी?
आली ती अग्निशमची गाडी.
वेळेत आली का?
हो, येळे जाते.
मी माझं नाव प्रकाश दगडू जगताप, राहणार मार्डी. माझे दहा हजार कडबेची गंज जळाली. दुपारी दीडच्या सुमारास जळाली. मग शेजारी आजूबाजूला मग प्रयत्न केला,
त्यावेळेस तुम्ही जागेवर नव्हता का ज्यावेळेस गंज पेटली त्यावेळेस?
नव्हता आम्ही जागा, आम्ही गुरं घेऊन गेलेलो होतो ना आम्ही.
रोजच गुरं घेऊन जाताय का तुम्ही?
हा, रोजच गुरं घेऊन जाणार मी.
मग जनावरांचा उदरनिर्वाह कसं करता रोजचा?
रोजचं काय, येळभर फिरून आणून संध्याकाळी पिंडीवर टाकत होतो.
मग आज ही घटना घडली त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
आता आता काय घालायचं काय ठरलं मग, म्हणजे मग संपण्याची कुवत नाही ना आता. म्हणजे होतं ते कडबा जळाला सगळं का तर कशाने विकत घेऊ, विकत घ्यायशिवाय ताकद नाही माझी. मग आता हे ह्याच्या पुढे तर काय इलाज नाही आपलं, तर पुढचं काम धंदाच बघावं लागणार आहे. वीस एक जनावरांची कशी सांभाळणार काय?